shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. जर नेहमीच आपल्याला पैशांची चणचण भासत असेल आणि हीच पैशांची चणचण जर आपल्याला कमी करायची असेल तर आपल्याला राशीनुसार खिशात या रंगाचा रुमाल ठेवायचा आहे. या रंगाचा रुमाल आपल्या खिशामध्ये ठेवल्याने आपल्याकडे पैसा हा आकर्षित होतो आणि पैशासंबंधित अडचणी ह्या दूर होतात. आणि म्हणूनच आपल्या राशीनुसार कोणत्या रंगाचा रुमाल हा आपल्याला नेहमी आपल्या खिशामध्ये ठेवायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ज्योतिषशास्त्रात पैशाला आकर्षित करण्याचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले आहेत. आयुष्यात पैशांची कमतरता भासत असल्यास नियमित आपल्या कपड्यांच्या खिशात राशीनुसार विविध रंगाचे रुमाल ठेवावे. ग्रह नक्षत्रामुळे करिअरमध्ये प्रगती होऊन घरात पैसा येतो. आयुष्यात प्रत्येक कामामध्ये खूप यश मिळवायचे असेल तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. जर तुम्ही तुमच्या राशीनुसार खिशामध्ये त्या रंगाचा रुमाल ठेवला तर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते. जर तुम्ही एखादी नोकरी प्राप्ती करण्यासाठी जात आहे, एखादा इंटरव्ह्यू देण्यासाठी तुम्ही जात आहे, जर तुम्ही राशीनुसार त्याच रंगाचा रुमाल हा तुमच्या खिशामध्ये घेऊन जर गेले तर तुम्हाला नक्कीच नोकरी प्राप्ती होईल, तुमच्या मनासारखी नोकरी तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर जर तुम्ही एखादं महत्त्वाचं काम करण्यासाठी जात आहे आणि ते काम तुमचं पूर्ण व्हावं, त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळावं असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही हा रुमाल जो आहे तर तो खिशामध्ये ठेवा. तुमचं प्रत्येक काम जे आहे तर ते पूर्ण होईल. तसेच हा रुमाल आपल्या खिशामध्ये असल्याने आपल्याला कधीही पैशांची कमतरता ही भासत नाही. घरामध्ये धनदौलत जे आहे तर ते कायम टिकून राहतं. आपल्याकडे पैसा हा आकर्षित होतो. आपल्याकडे पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. तर आता कोणत्या राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचा रुमाल हा नेहमी ठेवायला हवा हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर यामध्ये पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. तर मेष राशीच्या लोकांनी लाल किंवा गुलाबी रंगाचा रुमाल जो आहे तर तो नेहमी खिशात ठेवावा. यामुळे घरात धनदौलत जी आहे तर ती टिकून राहते आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते. यानंतर ना पुढची रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी हलक्या निळ्या रंगाचा रुमाल खिशात ठेवावा. यामुळे कामात त्यांची प्रगती होते आणि लक्ष्मी सदैव तुमच्या खिशामध्ये स्थिर राहते. म्हणून तुम्हाला फिक्कट निळ्या रंगाचा रुमाल जो आहे तर तो खिशात ठेवायचा आहे.
यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. तर मिथुन राशीच्या लोकांनी खिशामध्ये नेहमी हिरवा किंवा केसरी किंवा गुलाबी या तीनपैकी कोणत्याही एका रंगाचा रुमाल जो आहे तर तो नेहमी जवळ ठेवावा. यामुळे तुमचे रखडलेली कामं जी आहेत तर ती पूर्ण होतात, तसेच तुमच्याकडे लक्ष्मी देखील टिकून राहते. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी नेहमी पांढरा किंवा पिवळ्या रंगाचा रुमाल हा सोबत ठेवावा. यामुळे करिअरमध्ये तुमची प्रगती होते, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते आणि पैसा हा तुमच्याकडे नेहमी खेळता राहतो. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी पिवळा, गुलाबी, लाल, केसरी हे रंग शुभ मानले जातात. यामुळे या रंगाचे रुमाल नेहमी तुम्ही खिशात ठेवू शकता. या रंगाचे रुमाल तुमच्या खिशात असल्याने माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होते आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कन्या. कन्या राशीच्या लोकांनी राखाडी किंवा केसरी रंगाचा रुमाल ठेवल्यास त्यांना पैशांची कमतरता ही भासत नाहीत. त्याचबरोबर त्यांच्याकडे नेहमी पैसा हा स्थिर राहतो. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी आपल्यासोबत नेहमी पांढऱ्या किंवा निळ्या रंगाचा रुमाल ठेवावा. यामुळे रखडलेले पैशांचे व्यवहार जे आहेत तर ते मार्गी लागतात, पैसा हा टिकून राहतो. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी गुलाबी रंग हा अतिशय शुभ मानला जातो. यामुळे पैशांसोबतच आरोग्य देखील उत्तम राहते. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी पिवळा किंवा केसरी किंवा क्रीम रंग हा अतिशय शुभ आहे. यामुळे त्यांना धनलाभ हा होऊ शकतो. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी आकाशी किंवा जांभळा रंगाचा रुमाल हा नेहमी खिशात ठेवावा. यामुळे तुमच्या डोक्यावरचे कर्ज हे लवकरात लवकर कमी होईल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी नेहमी आपल्यासोबत निळ्या रंगाचा रुमाल ठेवावा. यामुळे तुम्हाला कोणाकडून कधीही पैसे मागण्याची गरज पडणार नाही. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांनी नेहमी केसरी किंवा पिवळा किंवा क्रीम रंगाचा रुमाल हा खिशात ठेवा. यामुळे तुमच्या खिशात पैसा हा नेहमी टिकायला सुरुवात होईल. बऱ्याच वेळा आपल्या हातामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून हातातून निघून जातो आणि यामुळे आपल्याकडे पैसा हा टिकत नाही. जर तुम्ही या रंगाचा रुमाल खिशात ठेवला तर नक्कीच तुमच्या खिशामध्ये पैसा हा स्थिर राहील.
तर अशा प्रकारे तुम्हाला राशीनुसार नेहमी तुमच्या खिशांमध्ये या रंगाचे रुमाल ठेवायला सुरुवात करायचे आहेत आणि याचा बदल देखील तुम्हाला काही दिवसातच दिसून येईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.